seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो आहोत की नवीन कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झाले असल्याचं भारतीय हवामान खात्याने जाहीर केलं आहे आणि आपण विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान हे कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल असा अंदाज दिला होता आणि त्या ठिकाणी हे तयार झालेलं आहे. त्यामुळे आता त्याचा पुढचा प्रवास कसा होतोय आणि त्याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतो हे आपण बघणार आहोत. खास करून राजस्थान आणि गुजरातच्या पश्चिमी भागात जेव्हा उच्च दाबाचं क्षेत्र तयार होईल तेव्हा परतीच्या पावसाला अनुकूल वातावरण होतं, हा एक संकेत असतो आणि त्या संकेताची आपण वाट पाहणार आहोत. कारण आता सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे. सप्टेंबरचा एक एक दिवस जातोय, काउंटडाऊन सप्टेंबरचं स्टार्ट झालेलं आहे. शेवटचा हा मान्सूनचा महिना आहे आणि परतीचा प्रवास कसा होईल, किती होईल, कोणत्या भागामध्ये होईल ही शेतकऱ्यांच्या मनामध्ये असलेली एक आस्था असते आणि त्यामुळे ही माहिती उपलब्ध होणं शेतकऱ्यांना आवश्यक असतं. शेतकऱ्यांच्या मनामध्ये आणखी एक चिंता आहे की परतीचा पाऊस आम्हाला होईल की नाही, तर महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये परतीचा पाऊस समाधानकारक होणार आहे. ज्या विभागात विहिरींना पाणी आलेलं नाही, पाझर तलाव भरलेले नाहीत किंवा समाधानकारक पाऊस झालेला नाही, त्याही ठिकाणी परतीचा पाऊस किंवा सप्टेंबरमधला एकूण पाऊस हा समाधान करणार आहे. आपण जर मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण बघितलं तर बहुतांश मध्य भारतावर आणि उत्तर भारताच्याही बिहार किंवा उत्तर प्रदेश, झारखंडच्या काही भागामध्ये पावसाचं वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये वादळी परिस्थिती किंवा मेघगर्जना ही केवळ विदर्भ मराठवाड्याच्या काही भागामध्ये आहे. आणि आपण जर बंगालच्या उपसागराकडे बारकाईने बघितलं तर आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये खास करून या भागामध्ये एक वादळी परिस्थिती दिसते जी कमी दाबाची आहे आणि ती कमी दाबाची परिस्थिती पुढे कसा प्रवास करेल हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आपण या ठिकाणी जे एफ एस मॉडेलचं आठशे पन्नास हेक्टापास्कल विंड मॉडेल बघितलं तर एक भारतामध्ये कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत असल्याचं या मॉडेलने दाखवलं आहे. साधारण तीन तारखेला विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान हे तयार होऊन मध्य भारताकडे या ठिकाणी सरकण्याची शक्यता आहे. परंतु अरबी समुद्रातून खेचल्या गेलेल्या वाऱ्यांमुळे या ठिकाणी पावसाळी परिस्थिती वाढू शकते. तसा याचा प्रवास मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान असाच आहे. जोपर्यंत अशा पद्धतीने कमी दाब जात आहे तोपर्यंत परतीच्या पावसाला फारसा अनुकूल वातावरण नाही असं समजायचं आहे. पाच तारखेला आपण बघतो की हे क्षेत्र मध्य प्रदेश आणि पूर्व राजस्थान, गुजरातच्या दिशेने सरकणार आहे. त्या दरम्यान थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची अपेक्षा आहे.
हे संपूर्ण राजस्थान, गुजरातच्या बऱ्याच भागाला प्रभावित करणार आहे. त्यामुळे सध्या तरी या भागात जोरदार पाऊस होणार आहे. आपण बघतो गुजरातवर ही अतिवृष्टीची परिस्थिती सात तारखेला दाखवण्यात आलेली आहे. आपण बघतो की एक अकरा तारखेला नवीन सिस्टम भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होईल. ती देखील मध्य भारताहूनच जाण्याचा अंदाज जे एफ एस मॉडेलने दिलेला आहे. मराठवाडा आणि विदर्भामध्ये आणि दक्षिण कोकणात उद्या पावसाची शक्यता या मॉडेलने व्यक्त केली आहे. हलकं वातावरण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र राहील. विदर्भात बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. पाच तारखेला उत्तर महाराष्ट्रातील जोरदार किंवा अतिजोरदार पावसाची शक्यता कायम आहे. सहा तारखेला मात्र याचा प्रभाव केवळ उत्तर कोकणापुरता मर्यादित राहील. या मॉडेलने मात्र केवळ पूर्व विदर्भात आणि दक्षिण कोकणात थोडं हलकं पावसाळी वातावरण दाखवलंय. उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे. बारा तारखेला या मॉडेलने पूर्व विदर्भात पुन्हा पावसाचं वातावरण निर्माण होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. म्हणजे जवळपास आठ तारखेपासून बारा तारखेपर्यंत पावसाची महाराष्ट्रात उघडीप राहील असा अंदाज दिला आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचाही आपण अंदाज हल्ली घेत असतो व्हिडिओमध्ये. धावत्या स्वरूपात हा अंदाज असतो, कारण हे E C M W F मॉडेलचा अंदाज आहे. जरी मध्य प्रदेशवरून कमी दाब जाणार अशा प्रकारचा अंदाज जे एफ एस मॉडेलने दिला असला तरी महाराष्ट्रामध्ये मात्र मराठवाडा, विदर्भात पावसाची शक्यता आहे. आणि आपण जर बघितलं तर तेरा, चौदा, पंधरा अशा प्रकारे जे पावसाळी वातावरण तयार होणार आहे ते विदर्भ, मराठवाड्यात, कोकणात परिणाम करणार आहे. सतरा सप्टेंबर ही परतीच्या पावसाची तारीख असते. आपण सतरा तारखेसाठी स्वतंत्ररित्या तपासलं तर आपल्याला लक्षात येईल की या ठिकाणी थोडी उघडीप राजस्थानच्या टोकाला निर्माण होते आहे. E C M W F मॉडेलने उद्या पूर्व मराठवाडा, विदर्भ, पूर्व उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. चार तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या उत्तरेकडून जोरदार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टीची शक्यता पाच तारखेला सर्वच मॉडेल व्यक्त करत आहे. सहा तारखेलाही हा प्रभाव असण्याची शक्यता आहे, कारण एक कमी दाब या ठिकाणी सक्रिय राहील असा E C M W F मॉडेलचा अंदाज आहे. जो जे एफ एस मॉडेलने मध्य प्रदेश, राजस्थानकडे दाखवला आहे तो मात्र गुजरात आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने दाखवला आहे. सात तारखेला हलकं पावसाळी वातावरण उत्तर महाराष्ट्रात राहील. नंतर महाराष्ट्रातला पावसाचा जोर कमी होणार आहे. जवळपास अकरा तारखेपर्यंत महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होईल, मात्र बारा तारखेला पूर्व विदर्भाकडून नवीन कमी दाबाचा प्रभाव सुरू होणार आहे.
नवीन कमी दाबाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये परिणाम करू लागेल तेरा तारखेला. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र. चौदा तारखेला मराठवाड्याच्या काही भागात मोठे पाऊस होतील. पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढेल. पंधरा तारखेला विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा जोर असेल. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात, उत्तर महाराष्ट्रात देखील, मध्य महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढणार आहे. सोळा तारखेला महाराष्ट्रामध्ये काही भागात ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस होईल. पहिली गोष्ट लक्षात घ्या, तेरा तारखेला जो महाराष्ट्रात पाऊस सुरू होणार आहे त्याचा सर्व प्रभाव महाराष्ट्रावर आहे आणि तो सामान्य पाऊस नाही आहे. सामान्यापेक्षा जास्त म्हणजेच तो मुसळधार पाऊस आहे. त्यामुळे तो अनेक विभागामध्ये नद्यांना पूर, जोरदार ते अतिजोरदार पाऊस असल्यामुळे ढगफुटी सदृश परिस्थिती काही ठिकाणी निर्माण करणार आहे आणि त्यामुळे आपल्याला या दरम्यान काळजी घ्यावी लागणार आहे. या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये जवळपास सतरा तारखेपर्यंत राहील असा अंदाज आहे. आपण या मॉडेलचा धावता अंदाज बघणार आहोत. आज रात्री देखील मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचे वातावरण निर्माण होऊ शकतं. शिवाय आपण बघतो की उद्या देखील विदर्भाच्या किंवा पूर्व मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. हा तीन तारखेचा अंदाज आहे. तीन तारखेला रात्री देखील विदर्भाच्या खास करून पश्चिम भागामध्ये पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाला सुरुवात होऊ शकते. चार तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. मात्र प्रत्यक्षात याचा किती परिणाम महाराष्ट्रावर होतो हे आपल्याला अजून बघायचं आहे. आपण बघतो नंदुरबार, जळगाव आणि धुळे, नाशिक उत्तर या भागामध्ये पाच तारखेला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता सर्वच मॉडेल व्यक्त करत आहे. त्यामुळे प्रत्यक्षात या ठिकाणी दोन तीन दिवसामध्ये काय घडतंय हे आपल्याला बघायचं आहे. नंदुरबारमध्ये आणि धुळ्यामध्ये देखील किंवा जळगावमध्ये देखील बऱ्याच शेतकऱ्यांची कमी पावसाची तक्रार आहे आणि ही तक्रार मला वाटतं पाच सहा तारखेच्या दरम्यान होणाऱ्या पावसामुळे दूर होईल. हा पाऊस फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे काही ठिकाणी नद्यांना पूर येणं, ढगफुटी होणं आणि अतिमुसळधार पावसाच्या नोंदी देखील या भागामध्ये होऊ शकतात. यामध्ये संपूर्ण नाशिक जिल्हाही समाविष्ट असणार आहे. त्यामुळे या काळात उर्वरित महाराष्ट्रात फारसा पाऊस नाही आहे, परंतु नागरिकांनी या दरम्यान काळजी घेणं आवश्यक आहे. जवळपास अकरा तारखेपर्यंत म्हणजे आठ तारखेपासून अकरा तारखेपर्यंत पुढे फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही आहे. थोडं अकरा तारखेला, दहा तारखेला पूर्व विदर्भात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. मात्र एक नवीन कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे. बारा तारखेला त्याचे मराठवाड्याच्या पूर्व भागात आणि विदर्भात परिणाम दिसू लागतील.
हे परिणाम वाढत जातील पश्चिम महाराष्ट्राकडून. तेरा तारखेला आपल्याला पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात, पूर्व मराठवाड्याच्या काही भागात, पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाचा जोर वाढताना दिसेल आणि हळूहळू याचं प्रमाण सर्व महाराष्ट्रामध्ये तेरा तारखेलाच पसरण्याची शक्यता आहे. हा पाऊस मुसळधार स्वरूपाचा मेघगर्जनेसह असल्यामुळे आणि मोठ्या क्षेत्रावर असल्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक गाव, प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्हा यामध्ये कव्हर होणं अपेक्षित आहे. कारण ज्याही विभागात पावसाची नीड आहे, गरज आहे, तो भाग या ठिकाणी कव्हर होणं मला अपेक्षित आहे, कारण त्या पद्धतीचा पाऊस या ठिकाणी निर्माण होणार आहे. तेच वातावरण चौदा तारखेला देखील असणार आहे. चौदा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस कमी झालेला आहे. त्यामुळे सांगली, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, अहिल्यानगर, बीड आणि लातूरचे जे भाग सुटलेले आहेत, धाराशिवचे जे भाग सुटलेले आहेत, ते सर्व भाग चौदा तारखेला कव्हर होतील. हा कमी दाब मुख्यत्वे करून थोडं सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व या भागातून जाणं अपेक्षित आहे. परंतु कशा पद्धतीने वातावरण तयार होतंय ते आपण बघतो. आत्ता आपण बघतो की लातूर, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, जालना, जळगाव, अहिल्यानगर या काही भागावर याचा मोठा परिणाम असू शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे या भागात मोठे पाऊस होऊ शकतात. लातूरच्या आणि नांदेडच्या काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस, बीडच्या काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस पंधराला रात्री किंवा सोळाला असण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता हे वातावरणाचा अंदाज कसा बदलतो हेही आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा सोळा सतरा तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणामध्ये अतिवृष्टीची शक्यता राहणार आहे. त्यामुळे या सर्व बाबीत किती अंदाज बदलतात, पुढचे अंदाज आहेत तेही आपण बघणार आहोत. परंतु मला असं वाटतं की चौदा तेरा, चौदा, पंधरा, सोळा या तारखांचे आणि आत्ता पाच, सहा, सात तारखेला होणारा पाऊस हा उत्तर महाराष्ट्राची गरज भागवेल. उर्वरित महाराष्ट्रात जेही विभाग सुटलेले आहेत सर्व विभाग सप्टे अगदी सोळा सतरा सप्टेंबरपर्यंतच समाधानी होऊन जातील. मग जो परतीचा पाऊस पुढे तयार सुरू होणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा कमी दाब आणि पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होईल आणि मग आपल्याला अतिरिक्त पावसाच्या नोंदी महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.